हो, काय वाटतंय आज विच- अं, निकालाचा दिवस आहे, मतमोजणीला सुरुवात झालेली आहे, काय भावना आहे, धाकधूक आहे का?
हो, आता
ह्याच्यामध्ये धाकधूक नाही. दहावी निवडणूक आहे, मी निवडणूक लढवणारा कार्यकर्ता आहे, लढणारा आणि लढणारा कार्यकर्ता जिंकतो, त्यामुळे मला धाकधूक नाही. मी कायम रस्त्यावर आहे आणि समाजाची सेवा करत आलोय. पुणेकरांनी जो विश्वास दिला मी प्रचारामध्ये, तो विश्वासावर मला पूर्णपणे माहिती झालं की मला समजून आलं की ह्याच्यामध्ये पुणेकर माझ्या बाजूने उभे राहतील.
बरं, त्यांच्याकडनं कालच गुलाल देखील खेळण्यात आलेला आहे, लाडू देखील बनवण्यात आलेला आहे. तुमच्याकडे विजय विजयासाठी तुम्ही काय तयारी केली आहे का?
त्यांचा अनुभव कमी आहे, लाडू केले असतील तर.
मामा, काय सांगाल, आज जरा तुमचा औक्षण झालेला आहे, आज दिवसभर कसा कसा क्रम राहणार आहे आपला दिवस?
आता गणप दर्शनाला जाणार आहे, दर्शन लाल महालामध्ये जाणार आहे, छत्रपती आणि जिजामातांचं दर्शन घेणार आणि ऑफिसला जाऊन बसणार.
आज विजयाची खात्री आहे तुम्हाला?
माझ्या चेहऱ्यावर दिसतं का नाही, विजय आपलाच आहे.
एक्झिट पोल मधून आपल्याला वारंवार दिसत होतं की महायुतीचा उमेदवार आघाडी घेतोय, काय चित्र पाहायला मिळालं तुम्हाला, काय वाटतं?
राहुल गांधीजी म्हणले तो मोदीचा पोल आहे, मोदीचा पोल आता संपलेला आहे, आता जनतेचा पोल चालू होईल.
बरं.
करू का?
ओ सचिन
सचिन भाऊ
बघ ना.
टोपी घालायची का
मामा डोक्यावर हात ठेवा.
हे काय हे हे
आहे का टोपी
चालतंय चालतंय.
हे बघा.
बॉक्स बॉक्स खाली
नवीन आहे.
टोपी आहे बाबा.
फिर एक बार टोपीचे दिवस येणार.
धंगेकर सरकार, फिर एक बार धंगेकर सरकार.
हे भाऊनी टोपी घातली.
सावली दिली डोक्याला.
सावली.
मध्ये
देऊन झाले मग.
हा, एकदा परत मागा.
मत देऊन झाले, पस्तीस वर्ष पक्ष बांधला त्याने, पक्षाची बांधणी केली पस्तीस वर्ष.
चला.
आदित्य.
डोकं
ना.
तुम्ही ते.